श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. दर महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेला आपण श्री सत्यनारायण पूजन का करायचे आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. जन्म देण्याचे किंवा जन्माला घालण्याचे काम ब्रह्मदेव करत असतात व जन्म ते मृत पर्यंत पालनपोषण करण्याचे काम याची जबाबदारी भगवान विष्णूवर असते. मृत्यूनंतर भगवान शंकरावर याची जबाबदारी होते. म्हणून मेल्यानंतर मृत आत्म्यांना मुक्ती देण्याचे कार्य भगवान शंकराच्या स्थायी असते. तसंच दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या घरामध्ये सर्व काही असूनही घरामध्ये सुखशांती न नसणे, आपल्या घरात अन्न पुरेसे न पडणे, आर्थिक अडचणी येणे, अन्न चविष्ट न लागणे, अन्न खाऊनही आपल्या आपली तृप्ती न होणे, महिनाभर पुरणारे धान्य महिनाभर न जाता लवकर संपून जाणे, घरामध्ये नको असलेल्या ठिकाणी पैसा खर्च होणे, आजारपणात खर्च होणे, कुठल्याही अनावश्यक गोष्टीमध्ये आपला पैसा खर्च होणे, घरातील मोठी माणसे एक विचाराने न राहणे, पैसा न पुरणे, अशा सर्व गोष्टी या सर्व गोष्टीला आपल्याला सामोरं जावं लागत असतं. म्हणून तुमच्या सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही येणाऱ्या पौर्णिमेपासून किंवा आजपासून कोणत्याही पौर्णिमेपासून तुम्ही सुरुवात करू शकता. बारा पौर्णिमा आपल्याला करायच्या असतात. येणाऱ्या प्रत्येक महिन्याला पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला श्री सत्यनारायण पूजन करायचे असते. सत्यनारायण पूजा ही सूर्यास्ताच्या आधी चोवीस मिनिटे किंवा सूर्यास्ताच्या नंतर चोवीस मिनिटे करायची असते. म्हणजेच नेमकं कुठला वेळ, तर संध्याकाळी साडेपाच ते साडेसहा या दरम्यान तुम्हाला सत्यनारायण पूजन करायचे असते. कुठल्याही श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये तुम्हाला पोथी भेटून जाईल. त्या पोथीमध्ये अगदी सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीमध्ये पूजा कशी करायची, कशी मांडायची त्यामध्ये सर्व लिहिलेलं आहे. तुम्ही त्यामध्ये पाहून पूजा करू शकता. आणि याच व्हिडिओमध्ये पूजेची मांडणी कशी करायची आहे ते मी तुम्हाला फोटो पण यामध्ये पाठवलेला आहे. तो फोटो तुम्ही पाहायचा आहे आणि तशा पद्धतीने तुम्ही पूजा करून घ्यायची आहे. आणि वर्षभरामध्ये मकर संक्रांत येत असते, त्या मकर संक्रांतीच्या दिवशीसुद्धा सत्यनारायण पूजा करायची असते. त्या दिवशी जर तुम्ही सत्यनारायण पूजन केलात तर ते सुद्धा खूप फलदायी आहे, त्याचे फळ तुम्हाला खूप भेटेल. म्हणून दरवर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वांनी जरूर सत्यनारायण पूजन करायचे आहे. सुरुवातीला तुम्ही संकल्पयुक्त सत्यनारायण पूजन करायला सुरुवात करा आणि वर्षभरामध्ये जो काही तुम्ही ज्या काही कारणासाठी सत्यनारायण पूजन केलेलं आहे, बारा पौर्णिमा होण्यापर्यंत तुमचं जर ज्या गोष्टीसाठी तुम्ही ज्या समस्येसाठी तुम्ही सत्यनारायण पूजन करत आहात ते जर कार्य तुमचं झालं नाही तर माझं नाव बदलून ठेवा. आणि सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही आजपासून सत्यनारायण पूजन सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ.